पुण्यात सिंचन भवनासमोर राष्ट्रीय समाज पक्षाकडून आणि शेतकरी संघटनेकडून सरकार विरोधात जोरदार आंदोलन करण्यात येत आहे. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन सुरू आहे. आता आपल्यासोबत दोन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत. दादा, एवढ्या आक्रमकपणे आंदोलन करण्याचं कारण काय?
या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने आणि रासपच्या वतीने या ठिकाणी एवढं मोठं आंदोलन नाही आहे. मीडियाला मी सांगतो, हे फक्त शॅम्पल आहे. आमच्या गळ्यात हा चाबूक घातलेला आहे. अधिकाऱ्यांना आम्ही गेली सहा महिने झालेले की सांगत आहे बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं की हे दाराचे गेट आहेत जे बंधाऱ्याला असतात, जो पुण्यामध्ये पूर येतो, महाराष्ट्रात पूर येतो, हा दाराच्या बंधाऱ्याच्या गेटमुळे येतो. हे गेट हे पाऊस आला पाणी साठलं तरी हे प्रशासन अधिकारी काढत नाहीत, हे झोपा काढतात. मागच्या वेळी विखे पाटील सांगलीला आले असताना या सिंचन मंडळाचे जे मंत्री आहेत विखे पाटील यांना सांगलीमध्ये आम्ही लेखी निवेदन दिलं तर ते ठेकेदारांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या नादात होते, त्यांनी काही आमच्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून आज या ठिकाणी आठ दिवसाचा आम्ही अल्टिमेट देतोय. विखे पाटलांनी या खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगून आमच्या ज्या आठ दिवसाच्या मागण्या आहेत आठ दिवसात पूर्ण नाही केल्या तर सिंचन घोटाळा यांचा बाहेर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या एकाच लोखंडाच्या जो पत्रा आहे या पत्र्याचा दहा वेळा कलर करून पन्नास वेळा बिलं काढलेले आहेत. आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत, फोटो आहेत. मग हे शासन करताय काय? कुठल्या बी पक्षाचे शासन असू दे, प्रत्येक शासन हे शेतकऱ्याच्या मुळावर आहे. आमचा आई बाप एवढ्या कमरे एवढ्या पाण्यात आता जाऊन गावाकडे बघा, या सिंचनाच्या विभागाच्या पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यामुळे पाण्यात आमचे आईबाप जेवण करतात, भाकरी करतात, नदीला पूर येतो. आणि मला महत्वाचं सांगायचं आहे, कर्नाटकच्या धरणाचं कारण हे अधिकारी सांगतात, स्वतःच पोरग यांनी बघितलं पाहिजे, दुसऱ्याच्या पोराचं कारण यांनी दाखवलं नाही पाहिजे. नैतिकतेने मी या ठिकाणी बळीराजा संघटनेच्या वतीनं येणाऱ्या आठ दिवसामध्ये कोयना कर रद्द झाला पाहिजे, पुनर्वसन लोकांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत, प्रत्येक बंधाऱ्यांचे गेट रिपेअरिंग करून व्यवस्थित केली पाहिजेत, स्थानिक मुलाला काम या बंधाऱ्याचं दिलं पाहिजे. गुजरात किंवा कर्नाटकच्या राज्याच्या लोकांना जे हे टेंडर देतात त्यांच्याकडे जादा टक्केवारी घेतात. आमच्याकडे पर पुरावे आहेत. जसं मुंडे म्हणून कृषी मंत्री होते त्यांना आम्ही घरात बसवलं कृषी मंत्र्यांना, तसं आम्ही या सिंचनाच्या मंत्र्याला घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मागच्या महिन्यामध्ये विखे पाटील जे मंत्री आहेत या खात्याचे त्यांना भंडारा लावला होता शेतकऱ्यांनी, भंडारा त्यांच्या अंगावर. या ठिकाणी आम्ही शेतकरी लय वाईट आहे, जेवढं चांगलं तेवढं चांगलं. या जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत विखे पाटलांना आम्ही त्यांच्या गाडीला त्यांच्या तोंडाला काळं पाडल्याशिवाय राहणार नाही. आठ दिवसात आमच्या बळीराजा संघटनेच्या मागण्या मान्य करा, अन्यथा या अधिकाऱ्यांच्या खुर्च्या खाली करा.
कधीपासून तुम्ही आता हे आंदोलन करताय आणि काय प्रतिसाद मिळालाय का?
आम्ही आम्ही या संदर्भात वेळोवेळी प्रशासनाला निवेदन देऊन सूचित केलं की या महापुराला आज पुण्यामध्ये जो महापूर येतो, महापूर आल्यानंतर आम्हाला सहानुभूती दावली जाते. आमच्या आम्हाला बिस्किटचं पुडं आणून दिलं, पाच रुपयाचे बिस्किटचं पुडं आणून दिलं जातात. सरकार आमच्या घरापावतर येतं आणि महापुराचे निवेदन देत असताना हे सिंचन भवन जे आपल्या ठिकाणी नाव पण त्याला सिंचन भवन दिलेलं आहे, पण हे शेतकऱ्याच्यावर अन्याय करत आहे. त्यांना आम्ही दहा वेळा निवेदन दिले, एका निवेदनाचं उत्तर दिलं नाही. असं प्रशासन चालवतात का? प्रशासन चालवत असताना शेवटच्या माणसाबरोबर त्याचा लाभ गेला पाहिजे, यासाठी यांना आम्ही एवढा पगार देतोय. मात्र हे त्यांच्या टक्केवारीच्या राजकारणामध्ये सर्वसामान्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. हे दुर्लक्ष आम्ही सहन करणार नाही. त्याचप्रमाणे आज बंड गार्डन नावाचा जो बंधारा आहे तो पाडल्याशिवाय राहणार नाही. कारण माझ्या इथून पुढचं आंदोलन असो किंवा बळीराजा शेतकरी संघटनेचं आणि राष्ट्रीय समाज पक्षाचं आंदोलन, हा बंधारा पाडला जावा. कारण ह्या बंधाऱ्याचा ना सिंचनाला उपयोग आहे, ना लोकांना उपयोग आहे, ना सुशोभीकरणाला उपयोग आहे. हा फक्त आणि फक्त पुराला उपयोग आहे आणि लोकांच्या घरात पाणी जाण्याला उपयोग आहे. एवढंच मी दोन शब्द सांगू इच्छितो. आणि संबंधित मंत्र्याला या संदर्भाचा रस्त्यावर किंवा मंत्रालयात आम्ही जाब विचारणार, एवढंच.
चाळीस वर्ष झाले या पुरामुळे आमचे आईबाप नदीमध्ये बुडतात. आता या आठ दिवसाचा अल्टिमेट देतो. चाळीस वर्ष झाले आमचे आईबाप या अधिकाऱ्यांच्या बळा नदीत बुडतात, तर आम्ही आता या अधिकाऱ्यांना मी नदीत आम्ही बुडवले शेवट राहणार नाही, या मंत्र्यांना नदीत बुडले शेवट पुरात राहणार नाही. तो बळीराजा संघटनेचा गंभीर इशारा आहे. प्रत्येक वेळी आमच्या आई वडीलच का पाण्यात बुडायचं, या प्रशासनाने पाण्यात बुडलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी बैठी सर्व योजना या प्रशासन अधिकाऱ्यांनी राबवाव्यात. आमच्या टॅक्स मधनं हे पगार घेतात.
आज बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं सिंचन भवन पुणे या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय समाज पक्ष असं दोघांनी मिळून या ठिकाणी काही मागण्यासाठी आंदोलन पुकारलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी, जो कोयना कर म्हणून आकारला जातोय तो कोयना कर रद्द व्हावा. पुनर्वसित जी गावं आहेत त्या पुनर्वसित गावाचं पुनर्वसन त्यांनी नीट नेटक्या पद्धतीनं केलेलं नाही. माझं मत आहे की त्या ठिकाणी प्रत्यक्ष अधिकाऱ्यांनी जावं आणि पुनर्वसनाचं जे काय प्रश्न आहेत, जे तुम्ही धरण बांधले आणि त्यांना पुनर्वसित केलंय, त्यांचे प्रश्न आज सुद्धा पाच पन्नास वर्षानंतर सुटलेले नाहीत. तिसरा प्रश्न असा आहे की जर हे अधिवेशन अठरा तारखेपर्यंत आहे, त्या अधिवेशनामध्ये हे सगळे मुद्दे विखे पाटलांनी खोडून काढावेत, मार्गस्थ लावावेत, अन्यथा सतरा तारखेला आम्ही मंत्रालयात त्यांच्या केबिनमध्ये अधिवेशनामध्ये जाऊन आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं त्यांच्या स्टाईलने त्या ठिकाणी आम्ही आंदोलन उभा करू, त्यांना परत एकदा काळे फासू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
अधिवेशन
त्याचबरोबर बैठी पाणीपट्टी जी आहे कोयना धरणाची, ती सुद्धा त्यांनी रद्द करावी, एवढीच मागणी मी या ठिकाणी करतो आणि थांबतो.
पाजरकर पाजरकर.
आता आपण बघू शकतो की शेतकरी संघटना अत्यंत आक्रमकपणे आंदोलन करत असून आठ दिवसांचा अल्टिमेटम हा सरकारला देण्यात आलाय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.